विचार सुसङ्गविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुखसमृद्धि निसर्गन् विज्ञान विज्ञानाचारञ्जकगोष्ठी कापुनघेयि सारी सृष्टि सगण्यातिलविज्ञाकविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय

भारतामधले अवकाशशास्त्रज्ञ प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस यांना काल पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्ष पुरी झाली निमित्ताचा आनंद व्यक्त करण्यासाठी आजचा हा विशेष कार्यक्रम आम्ही दूरदर्शनतर्फे आयोजित केलेला आहे प्राध्यापक एकनाथ चिटणीस यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी कोल्हापूर इथं झाला प्राचार्य एकनाथ यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यात झालं प्रथम रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या विषयात त्यांनी पदवी संपादन केली त्यानंतर त्यांनी रेडिओ संपर्कशास्त्रातील पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला आणि इलेक्ट्रॉनिक्समधली पदव्युत्तर पदवी घेतली अहमदाबाद इथं विक्रम साराभाई यांनी स्थापन केलेल्या फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीमध्ये काम करून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली एकोणीसशे पन्नास आंतर ते एकोणीसशे साठ या दशकात वैश्विक किरणांच्या संदर्भात संशोधन त्यांनी केलं विशेष म्हणजे त्यांची पी एच डी याच विषयाशी संबंधित आहे प्राध्यापक वर्ष अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स या तंत्रज्ञान संस्थेत सुद्धा संशोधन केलं आहे प्राध्यापक चिटणीस यांनी अनेक आंतरराष्ट्रीय अंतराळ विषयक परिषदातून भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे एकोणीसशे ते पंच्याऐंशी या काळात ते अहमदाबाद इथल्या अवकाश उपयोजन केंद्राचे संचालक होते प्राध्यापक चिटणीस यांच्या योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आयुष्याची शंभर वर्ष पूर्ण केली या निमित्ताने दूरदर्शन सह्याद्रीचा हा एक छोटासा प्रयत्न त्यांचा हा शतकपूर्तीचा प्रवास जाणून घेण्याचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे चिटणी सर आपला जन्म कोल्हापूरमध्ये झाला आणि शिक्षण आपलं पुण्यामध्ये झालं शालेय शिक्षण असेल महाविद्यालयीन शिक्षण असेल किंवा विद्यापीठातलं शिक्षण असेल ते काय काय झालं मी आधी शाळेत शिक्षण घेतलं तेव्हा माझे वडील कॅम्पात डॉक्टर होते आणि त्यामुळे आम्ही मी कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत गेलो होतो ती अत्र्यांची शाळा प्र के अत्रे त्यांची शाळा होती ते मधनं म्हण यायचे आणि ते सहा फूट उंच आणि तेव्हा आमची उंची चार फूट होती तर दोन फुटाचा फरक पडायचा तर पण एकदा आले होते नंतर ते शाळेत फारसे यायचे नाही मधनंच एकदम उगवायचे तर एक मला आठवते आहे शेवटली भेट काय चाललं आहे तर म्हटलं आत्ताच आमच्या मास्तरांनी अन्नभिकारी हा धडा आम्हाला शिकवला बरं बरं तर आम्हाला वाटलं मास्तरांनी चांगला शिकवला तर मला म्हणले बघू दे आणि त्यांनी असं पुस्तकात तो ब असा बघितला आणि तोच धडा त्यांनी आम्हाला शिकवला हो तो इतका छान शिकवला हो की आम्हाला वाटलं हो ह्या मास्तरांना काहीच येत नाही शिकवता हो <laughs> मी तिन्ही कॉलेजात गेलो आहे फर्ग्युसनला मॅट्रिक झाल्याबरोबर गेलो मग वाडिया कॉलेजमध्ये गेलो आणि मग एस पी कॉलेजमधनं बी एस सी फिजिक्स केलं वाडिया कॉलेजमधनं बी एस सी केमिस्ट्री केलं होतं पण मला केमिस्ट्रीचा आव आवड नाही निर्माण झाली ना। आणि त्यात बी एस सबसिडरीला मी फिजिक फिजिक्स घेतलं होतं तर त्याची आवड निर्माण झाली म्हणून मी फिजिक्स पुढे चालू केलं आणि मग एम एस सी पण फिजिक्समध्ये केलं त्यावेळेला आपल्याला रेडिओ इंजिनिअरिंग शिकवण्यासाठी एम के परांजपे होते मला वाटतं हो परांजप्यांचा मी फार फेवरेट होतो <laughs> काही नवीन आलं क्लाय <laughs> तेव्हा क्लायस्ट्रॉन ट्यूब वगैरे अशा गोष्टी नवीन नवीन वॉर संपली होती आणि येऊ लागल्या होत्या <laughs> की ते मला घरी पिऊन पाठवायचे <laughs> आणि मग मी तिथे गेल्यावर सांगायचे <laughs> की क्लायस्ट्रॉन ट्यूब आली आहे हातात <laughs> घ्या <laughs> शिक्षणानंतर आपल्याला ऑल इंडिया रेडिओची चांगली नोकरी येऊ घातलेली होती एकोणीसशे साठ साली दरमहा पाचशे रुपये पगार आपल्याला देऊ केलेला होता फारच चांगला पगार त्या मानाने होता पण ती नोकरी आपण नाकारली नाही तेव्हा ती ऑफर नक्की नव्हती झाली कारण ते त्यांचं गव्हर्नमेंटचं प्रोसिजर इतकं स्लो होतं मा मी पी आर एलमध्ये जॉब घेतल्यानंतर दोन वर्षांनी ते ऑफर आली hmm. इंटरव्ह्यू झाला होता पण जवळजवळ दोन वर्षांनी ती ऑफर आली हां हां हा। ही कसली हे पद्धत याला त्यांचा रागच आला अहमदाबादला विक्रम साराभाईंनी सुरू केलेल्या फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी उर्फ पीआरएल इथं आपण का बरं गेलात तेव्हा मी फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी जॉईन केलं होतं आणि फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी आणि एम आय टीचं विक्रम साराभाईंनी प्रोफेसर ब्रुनो रॉसी हा म्हणजे फर्मीचे मित्र होते ते बर बर त्या रॉसींनी हा एक प्रयोग केला होता एक्सटेन्सिव्ह एअर शॉवरचा आणि विक्रम सारा काय बाई काय म्हणाले पृथ्वीच्या मॅग्नेटिक इक्वेटर जवळ आपण कॉस्मिक रेज येतात त्याचा मॅग्नेटिक इक्वेटर ऍक्ट्स लाईक अ फिल्टर ते बारीक सारीक कण कर बाजूला करतात आणि एनर्जेटिक पार्टिकलोच्या एअर शॉवर होतात तर त्याच्यावर प्रयोग करत होते आणि तो सेटअप त्यांना विषवृत्ताजवळ ठेवायचा होता तर साऱ्या भाई आम्ही त्याची जबाबदारी घेऊ बरं आणि ते, ते येऊन ऑर्थर क्लार्क म्हणून होता ऑर्थर क्लार्क जॉर्ज क्लार्क हा जॉर्ज क्लार्क एम आय टीत होता लेक्चरर त्यावेळी तो आला आणि त्याने आणि मी कोड्याकनाला तो एक्सपेरिमेंट सेटअप केला आणि तो परत गेला अमेरिकेत आणि मी तो दोन वर्ष छान प्रकारे चालवला द लार्जेस्ट डेटा आणि तेव्हा आपल्याकडे कॉम्प्युटर्सच नव्हते होय एक कॉम्प्युटर जेम कलकत्त्याला होता तो जो वी वापरला असता तर देशात बाकी काही काम करायला कॉम्प्युटरच राहिला नसता <laughs> मग मी त्यांना सांगितलं अशी परिचय आहे तर म्हणे तुम्ही इथे या आय बी एमचा कॉम्प्युटर सेंटर आमच्या तळघरात आहे <laughs> तिथे आपल्याला काम करता येईल हां मग मी ना काय नाही ते तिकीट काढलं आणि अमेरिकेला गेलो बरं असं अगदी काही अर्ज नाही काही नाही काही नाही पण एम आय टीत असताना आपल्याला परत विक्रम साराबाईंनी बोलवून घेतलं नाही मी आमचं मी परत येणार ते ठरलंच होतं म्हणजे आय वॉन्टेड टू कम बॅक टू इंडिया तर नाही पण त्यांना पण माहीत होतं की ते पण इंडियात आले होते ना आमच्या लॅबॉरेटरीत वगैरे हां म्हटलं आणि तेव्हा भटनागरांनी बऱ्याच लॅबरटरीज सुरू केल्या होत्या ना होय नॅशनल फिजिकल नॅशनल केमिकल अशा जवळजवळ चाळीस एक लॅबॉरेटरी सुरू केल्या होत्या सी एस आय तर्फे तसं वातावरण चांगलं होतं तेव्हा आणि फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी ही प्रायव्हेट लॅबॉरेटरी होती विक्रम साराबाईंनी आणखी तेव्हाचे कस्तुरभाई लालभाई वगैरे त्या लोकांनी असे मिळून पैसा जमावून आणि तिला गव्हर्मेंटचे थोडे पैसे मिळायचे काही लोकांना स्कॉलरशिप मिळायच्या त्यामुळे ती लॅबोरेटरी सुरू झाली होती बरं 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 तर ते मी त्याच्यात गेलो त्यांचा कार्यक्रम फार चांगला होता मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम पद्मभूषण जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्वाची शाखा जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा प्रमिस आई आई प्रॉमिस मस्ती झाली मिस अन ये ना ओए काबस का मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत निवृत्ती नंतर शेती करणार वादळ त्याला प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल पीक विमा फक्त विमा नाही क्षेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा तेव्हा आता कॉल करा किंवा ऍप डाऊनलोड करा क्षेमा जनरल इन्शुरन्स तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा जातीवंत बियाणांची उत्पत्ती शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन प्रसारण सोमवार बुधवार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि प्रसारण सोमवार मंगळवार गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर तुमचे हार कधी ते कधी तिथे इथे इथे कधी तिथे तिथे यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे मग ते पोचतात इथे आणि इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जम प्रोटेक्शन इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय एम आय टी मधून आपण परत माघारी भारतामध्ये आलात कारण आपला अवकाश संशोधनाचा कार्यक्रम सुरू व्हायचा होता अशा वेळेला विक्रम साराभाईंबरोबर फिरून आपण एका चर्चची जागा मिळवली आपण थुंबाची जागा शोधलीत आपण श्रीहरी कोट्याची जागा शोधलीत ती कशी शोधली काय अडचणी आल्या त्यावेळेला क्रायटेरिया म्हणजे एकतर आप आ, हे विषववृत्ताजवळ होता हा इक्वेटर हा आणि मॅग्नेटिक इक्वेटर पणच जवळच आहे ना मॅग्नेटिक इक्वेटर ह्याच्या खाली आहे विषवृत्ताच्या हां आणि ते मग वर येतं हां असं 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 वर येतं हां म्हणजे ते एकमेकाला क्रॉस करतात आणि तिथे ती मोक्याची जागा आहे म्हणून आम्हाला तिथे काहीतरी करायचं होतं आपण असतानाच्या काळामध्ये दिवाळीतल्या फटाक्यापेक्षा थोडा मोठा असं एक रॉकेट आपण ओढवलं त्याला नायके आपाची असं नाव तेव्हा दिलेलं होतं त्याची काय हकीकत आहे नाही तेव्हा आम्ही सुरुवात केली होती पण तेव्हा तिथे आम्ही अब्दुल कलाम वगैरे लोकांना घेतलं होतं ना अब्दुल कलाम ईश्वरदास ए जी एस मूर्ती डायरेक्टर होते बरं तर आम्ही ते, ते सेटअप केलं होतं की कारण आम्हाला मला अहमदाबाद सोडायचं नव्हतं कारण अहमदाबादला आमचं सगळं पी आर एल होतं पी आर एल होतं ना इंटेलेक्च्युअल सेंटर व आहे ते एक्सपेरिमेंटल सेंटर होतं बरं <laughs> आणि मग असं आम्ही ठरवलं की ह्या जागेतच आपण रॉकेट डेव्हलपमेंट आणि सॅटलाईट डेव्हलपमेंट वगैरे सुरू करावं तर आमच्या मनात बरंच होतं पण हळूहळू ते जसा जसा सक्सेस मिळत गेला तसं आम्हाला गव्हर्नमेंटचं पाठबळ मिळत गेलं ना बरं अब्दुल कलामांची हे तुम्ही तुम्ही रेकमेंड केलं होतं का यांना घ्यावं म्हणून त्यांची माझी ओळख झाली अब्दुल कलाम आणि ईश्वरदास असे दोन लोक घेतले आणि त्यात मला अब्दुल कलामांच्या विषयी वाटलं की हा लॉंग टर्म ह्याच्या दृष्टीने कलाम चांगले राहतील बर मग ईश्वरदासना पण घेतलं पण ईश्वरदास कलामांच्या एवढे पुढे गेले नाहीत हां हां कलाम पण फारच <laughs> मोठे झाल्यानंतर प्रेसिडेंट पण झाले वगैरे वगैरे ते तर तो विद्यार्थी ऑल हिस्ट्री ना आपण पी आर एलमध्ये नेमकं काय काम करत होता त्यावेळेला पी आर एलमध्ये सुद्धा खूप चांगले सायंटिस्ट होते रामांचे शिष्य रामनाथन होते त्या तिथे पी आर एलमध्ये मी हा एक्सटेन्सिव्ह एअर शॉवर एक्सपेरिमेंट एम आय टीबरोबर बरोबर केला तो माझा शेवटचा मग ते डेटा इतका जमला हिंदुस्थानात तसा कॉम्प्युटरच नव्हता हां कलकत्त्याला एक कॉम्प्युटर होता तो जो मी वापरला असता तर कॉम्प्युटरला दुसरं कामच करता आलं <laughs> <लन था। laughs> बरं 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 एकोणीसशे शहात्तर साली पंतप्रधान इंदिरा गांधींनी साईटचा कार्यक्रम सुरू केला सेटेलाइट इंस्ट्रक्शनल टेक्नॉलॉजी एज्युकेशन हा काय कार्यक्रम होता साईट प्रोग्राम म्हणजे असं होतं जे निरक्षर आहेत जे अनपड आहेत जे शाळेत मास्तर आहेत म्हणजे अगदी खेडोपाड्यात बरं तुम्ही जर मोजली खेडी आणखीन शाळा तर लाखो टीचर्स आहेत आणि तो टीचर एकदा शाळेत गेला आणि मग तो तेव्हा तो काहीतरी सतरा अठरा वर्षाचा असेल आता साठ वर्षाचा तो रिटायर होणार म्हणजे एवढी चाळीस वर्ष तो हा टीचर म्हणून राहणार हा तर तो त्याच शिक्षण झालं आणि त्या चाळीसाव्या वर्षानंतर त्याचा किती अप टू डेट राहणार बर तर त्याला वेळोवेळी त्याला शिक्षण मिळालं पाहिजे ना होय होय तर ते शिक्षण कसं द्या आणि देश था था तर एवढा मोठा हां चार लाख तर शाळा असतील बर मुलांची संख्या तर किती असेल होय तेव्हा आणि संख्या तर वाढतच होती भारताची तेव्हा होय तर म्हणून आम्ही म्हटलं की आपल्याला एक असं साधन पाहिजे की आपण वेळोवेळी ह्या शिक्षकांना एकत्र करून मोठ्या प्रमाणात हे जर शिक्षण द्यायचं हां तर ते एक तीन चार महिन्यात पूर्ण झालं पाहिजे होय जेवढ्या तीन लाख लोक शाळांसाठी शाळांचं हां तर त्याला आपल्याला असं साधन पाहिजे सारखं होय सर आपण रिटायर झाला त्याला चाळीस वर्ष झाली कारण आपण शंभर वर्षाच्या ह्यात आणि साठीमध्ये निवृत्त होतो तेव्हा ह्या चाळीस वर्षामध्ये इस्रोची जी काही प्रगती झाली ज्याच्यामध्ये चांद्रयान गेलं मंगळयानाची तयारी आहे आता गगनयान जाणार आहे आपले शुभांशु शुक्ला नुकतेच जाऊन चौदा दिवस राहून आले तेव्हा ह्या प्रगतीबद्दल आपल्याला काय वाटतं त्या प्रगतीबद्दल एक की जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन तयार करता हां तेव्हा ती ते ऑर्गनायझेशन नुसती किती मोठी आहे किती हजार लोक काम करत आहेत किंवा हे महत्वाचं नाही त्यात किती सायंटिफिक लिडरशिप तुम्ही तयार करता तर ते इस्रोनी केलं इस्रो जे लोक तयार झाले कलामांच्या सारखे आणि हो। बरेच आहेत तुम्हाला आता नावं सांगत नाही सगळी होय पण असे बरेच लोक तयार झाले हा अहमदाबादला आमचं सेंटर झालं तिथे पण असे लोक तयार झाले हा आणि नवनवी हां आणि अमेरिकेसारख्या लोकांबरोबर आमचा संबंध असल्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला काय घेता येईल बरं कारण त्यांचं सगळं घेणं बरोबर नव्हतं सगळं ऍप्लिकेबल नव्हतं इंडियाला तर त्यातलं बरोबर वेचून आपला फायदा कसा करून घ्यायचा आपल्याला काय झेपेल खर्चाच्या दृष्टीने होय हे पण बघावं लागायचं त्याचबरोबर आमचं रशिया बरोबर समाधान जमलं होतं तर तेही मदत करायचे आणि फ्रान्स बरोबर सन्मान जमलं होतं तर ते मदत करायचे बर या प्रत्येक राष्ट्राची मदतीची पद्धत वेगळी होती त्यांचं कल्चर वेगळं होतं वर्किंग कल्चर म्हणतात त्याला तर त्यांच्याबरोबर जमवून घेणं फार महत्वाचं होतं तर ते काम माझ्याकडे असायचं अरे वा हा. ते त्या लोकां रशियात जायचं अमेरिकेत जायचं बोलणी करायची अमेरिकेत तर सोपं होतं कारण मी अमेरिकेत राहिलो होतो एम आय टीत होताच आपण हां एम आय टीत त्यामुळे मला अमेरिकेची कार्यपद्धती माहिती होती आणि ओपी ओपन होती सोपी होती पण रशियन कार्यपद्धती जरा वेगळी होती पण रशियाचा कल असा होता की हिंदुस्थानला मदत करायचीच बर हा अशी वृत्ती होती कारण त्यांना इंडिया पूर्ण अमेरिकेच्या हाताखाली जाऊ नये असं वाटायचं होय होय त्याच्या मागे असं कारण म्हणजे मला असं नक्की सांगता येणार नाही पण आम्ही ओळखलो होतो मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञान जनहिताय मराठी विज्ञान परिषदेचा एक अनोखा उपक्रम शनिवारी विज्ञान वारी दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी चारशे पन्नास महाविद्यालयीन आणि अकरा हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद आणि गेली तीन वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञान सहाय्य देखील मराठी विज्ञान परिषद आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञान वारी तुमचे हार कधी कधी तिथे कधी तिथे तिथे यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे मग ते पोचतात इथे आणि इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल उत्तम जम प्रोटेक्शन इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉन सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत निवृत्ती नंतर शेती करणार वादळ त्याला ग्रीन बोर्ड करून टाकेल प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल पीक विमा फक्त विमा नाही शेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा तेव्हा आता कॉल करा किंवा ऍप डाऊनलोड करा शेमा जनरल इन्शुरन्स रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून राहा आई प्रॉमिस मस्ती झाली मिस अन ये ना ओए कागज आस का मुला दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत लाइट्स, साउंड कॅमेरा ऍक्शन पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करत पण हे उत्पादन कमी होत त्याच काय म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला फक्त कपिल देशाचा नंबर वन आहार विश्वातील ताजा घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण क्रीडांगण प्रसारण दर मंगलवार सायंका सहा फक्त सह्याद्री वाहिनीवर तुमचे हार कधी थे? कधी तिथे इथे कधी तिथे तिथे जाव लागत मग ते पोचतात इथे आणि इथे जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जम प्रोटेक्शन इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय आपण निवृत्तीनंतर एकोणनव्वद साली पुण्यात आलात आणि पुणे विद्यापीठामध्ये आपण कम्युनिकेशनचं असं आप शिक्षण सुरू केलं शिक्षकांना काही शिक्षण दिलं पाहिजे त्यांचं जे ज्ञान आहे ते वाढवलं पाहिजे आपण कारण त्यांच्यामार्फत ते विद्यार्थ्यांपर्यंत जाणार आहे तर त्याची हकीकत काय आहे ती आपण सांगावी एकदा मी नेहरूंना भेटायला गेलो होतो आणि आम्ही आमच्या आयडिया त्यांच्या पुढे मांडल्या तर ते म्हणले टेलिव्हिजनची काय जरूर आहे इट्स अ टूल फॉर द मिडल क्लास एंटरटेनमेंट तर आम्हाला त्यांना सांगायचं होतं की तसं नाही इट कुड बी यूज फॉर नॅशनल डेव्हलपमेंट आपल्याला ॲग्रीकल्चर तेव्हा हिंदुस्तान फूड इम्पोर्ट करत होता एल फोर एटी वगैरे सगळं चालू होतं ना अठ्ठावन्न साली होय तर पानी, पानी ते आपल्याला नको होतं की आपल्याला आपली शेती वाढवायची होती पाणी पाण्याचं सगळं म्हणजे टोटल डेव्हलपमेंट आणि याच्यासाठी आपल्याला टेलिव्हिजनची जरूर आहे होय तर ते आम्ही नेहरूनं कन्व्हिन्स केलं हे म्हणलंय ना की इट इज अ टूल फॉर लँड बरोबर आहे ते नाही त्याला असाही वापरता येईल हो हो शिक्षणासाठी वापरता येईल आणि तेव्हा आपण पी एल फोर एटी फंड्सकडनं धान्य आणत होतो होय oh, होय oh, oh. तर आपल्याला ॲग्रिकल्चर रेव्होल्युशनची गरज होती होय oh. तर म्हटलं आपण ॲग्रिकल्चरची इन्फॉर्मेशन पण शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे हो oh, हो oh, म्हणजे oh. प्रत्येक खेड्यात आपण टेलिव्हिजन सेट लावला पाहिजे आता oh, मागे oh. वळून पाहताना आपण समाधानी आहात असं वाटतं का शंभरी आपण आता ओलांडलेली आहे हो हो मी समाधानी आहे तुम्ही काही करा हे काही शंभर टक्के सक्सेसफुल होतच नाही ते त्या प्रकारचे लोक असतात कारण मी सोडल्यावर नंतर कोण होत त्यांनी काय केलं आणि त्याचा आत्ता काय होत आहे ते, ते, ते तसं पाहिलं तर हिंदुस्तानची प्रगती काही वाईट नाही आहे प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस हे एकोणीसशे साठ सालापासून विक्रम साराभाईंच्या बरोबर काम करत होते आणि त्यांनी इसरोच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये जसं फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी अहमदाबाद असेल किंवा इतर ठिकाणी काम केलं आहे तेव्हा ह्या सगळ्याचा एकूण आढावा आत्ताच्या मुलाखतीमध्ये आपण सर्वांनी ऐकलेलं आहे आणि येत्या पंचवीस जुलैला त्यांना शंभर वर्ष पुरी होत आहेत तेव्हा त्यानिमित्ताने सर्व भारतीयांच्या वतीने एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या वतीने मी सरांचा सन्मान करतो नमस्कार करतो आणि आशीर्वाद मागतो सगळ्या भारतीय लोकांसाठी की ह्या देशाची मोठी प्रगती होवो तर प्रेक्षक हो हा आजचा विशेष कार्यक्रम होता आणि याच्यामध्ये अवकाशशास्त्रज्ञ प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस यांची मुलाखत आपण ऐकली आहे त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणखीन विज्ञान जनहितायामध्ये आणखीन एका नवीन विषयावरती आपण असेच पुढच्या आठवड्यामध्ये भेटूया धन्यवाद सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती मानवा सुख समृद्धी निसर्ग चारञ्जकगोष्ठी व्या पुनघे सारी विज्ञान सृष्टिसगण्यातिल विज्ञानविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय